नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना आपण चकली बनवण्याचं दाखवणार आहे मी तुम्हाला. तर पंचवीस वर्षाचं जे अनुभव होता ना त्या ताईं त्यांना त्यांच्याकडून मी शिकलेली आहे. त्या माझ्या मावशीच होत्या, तर त्यांच्याकडून शिकले मी चकली बनवायचं. तर खूप छान अशा चकली बनवतात, अजिबात नरम पडत नाही. आणि ती नरम का पडू नये त्याचं पण मी तुम्हाला कारण सांगते. आणि खूप छान असे कुरकुरीत शेवटपर्यंत कुरकुरीत राहीन अशा पद्धतीने चकली बनवते मी. तर माझे बऱ्याच वर्षापासून मी पण करते ना, तर त्याच पद्धतीने मी करून घेते, तर खूप छान होते आणि शेवटपर्यंत खूप छान चकली होते आपली आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने बनवून घेते. तर चला हे पाहता येईल ना तुम्हाला मी योग्य प्रमाण दाखवते. तरी हे आपले राशनचे तांदूळ आहेत, हे जास्त जुनं असल्यामुळे ना मी थोडे बघा हे पण घेतलेले आहेत. हे थोडे आपल्या दुकानावरचे भारी तांदूळ आहेत, म्हणजे हे पण राशनपेक्षा थोडे भारी आहेत, जास्त बी भारी नाही आहेत ते, याच्यापेक्षा हे थोडे भारी आहेत. तर आपण ह्या दोन वाट्या घेणार आहेत आणि हे दोन वाट्या घेणार आहेत. तर बघा एक वाटी सपाट वाट्या घ्यायच्यात आपल्याला. हे बघा हे झाले दोन वाटी आणि ही एक वाटी, हे दोन वाट्या, ही झाले तीन वाटी. आणि हे बघा चार वाटी. ही हे बघा ही वाटी घेतलेली मी. तर तुमच्याकडे जे वाटी असेल ना त्याच वाटी प्रमाणात घ्या. तर माझ्याकडे ही वाटी होती, तर मी या वाटीने चार वाट्या घेतलेल्या आहेत आणि राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. हलके तांदूळ होते बाकीचे आणि त्याच्यापेक्षा थोडे भारी होते ना ते दोन वाट्या घेतले आणि दोन वाट्या हलके तांदूळ घेतलेले आहेत राशनचे. तर असे चार वाटी झाले. तर चार वाटीला आपण आहे ना दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेणार आहोत. तर बघा हा एक वाटी, ही दोन वाटी, याला मी चार वाटी तांदूळला दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही झाले आपले चार वाटी तांदूळ आणि दोन वाटी हरभरा डाळ. ज्या वाटीने तांदूळ घेतले ना त्याच वाटीने हरभरा डाळ घ्यायची. तुमच्यावर येते छोटी मोठी वाटी तुम्हाला जशी घ्यायची तशी घ्या. तर त्याच्या निम्मे जे जेवढे आपले तांदूळ असले त्याच्या निम्मेने डाळ घ्यायचंय. तर आपण हे वेगळं ठेवणार आहोत. त्याच वाटीने आपण एक वाटी मुगाची डाळ घेणार आहे. तर हे पहा, एक वाटी मुगाची डाळ घ्यायची. हे पहा, एक वाटी मुगाची डाळ. ह्याच वाटीने आता अर्धी वाटी उडदाची डाळ. हे पहा, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली. तर प्रमाण बघू शकता. आता हे आपल्याला धुवून घ्यायचंय. जर तुम्हाला वेळ असेल तर धुवू शकता, नाही वेळ असेल तर तुम्ही कॉटनच्या कपड्याने कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा, त्याला मस्त त्याच्यामध्ये एक एक डाळ टाकायची, पुसून घ्यायचं आणि सगळे जिन्नस आहे ना वेगवेगळे ठेवायचे आहे. फक्त आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तांदूळ बी पुसू शकता तुम्ही, पण आमच्याकडे वेळ आहे तर मी ना माझ्याकडे म्हणजे टाइम असतो तर मी ना धुवून घेते आता हे तांदूळ. तर मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते. तर बघा आता आपण घेणार आहेत एक वाटी पोहे आणि ही छोटी वाटी होती ना आपल्या तांदूळ मोजण्याची, ही मोठी वाटी पोहे घेतलेले आहेत मी. तर आपण पोहे जास्त बी घेतले तरी चालतं, कारण की ना पोहे ना आपली चकली ना खूप छान असे कुरकुरीत होते. तर मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याला जी छोटी वाटी आहे तर ते आपण आहे ना अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. एक वाटी पोहेला अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. नंतर आपण घेतलेले आहेत धणे. आता तुम्हाला दाखवते मी. आपण ज्या तांदूळने ज्या वाटीने तांदूळ मोजले होते ना त्याच वाटीने आपण धणे बघा अर्धी वाटी घेतलेले आहेत. आपण जिरं बघा पाऊण वाटी म्हणजे आपण अर्ध्यापेक्षा निम्मे जिरं घेतलेलं आहे. तर हे पाच प्रमाण घ्यायचं आहे. आता मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेते. सगळे डाळी तांदूळ स्वच्छ धुवून वेगवेगळे सुकून घ्यायचे आहेत. आणि आपण हे पोहे हे नंतर आहे ना आपण हे भाजून सगळं टाकायचं आहे. उडदाची डाळ आहे ना ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. बाकीच्या वस्तू अशा राहू द्यायच्या आहेत. तर तुम्हाला सांगते मी चार वाटी तांदूळ घेतलेले, त्याला दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली, त्याला एक वाटी मुगाची डाळ घेतलेली, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली, एक वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत आणि आपण अर्धी वाटी धणे घेतलेले आहेत आणि अर्धीपेक्षा निम्मे जिरं घेतलेले आहे. तर आता आपण हे डाळ्या तांदूळ धुवून घेणार आहेत, वेगवेगळे पसरून देणार आहेत. तर मी आता डाळ तांदूळ धुवून घेते. चला बघा, मी आता कॉटनचा कपडा ओला करून घेतला आहे मध्ये आणि आपण इथं आता मस्त हरभऱ्याची डाळ टाकून घेऊ.
तिथे ना असं धरून आपण घासायचंय असं ओल्या कपड्याने असं केल्याने ना मस्त आपले डाळ तांदूळ चांगलं स्वच्छ निघून जाते. तर बघा ओल्या कपड्याने असे पुसून घ्यायचं. इथं ओला कपडा आहे ना, ते इथंच टाकलेले आहेत मी. मस्त प्रमाण बघा जे पीठ वगैरे घाण लागलेली असते ना थोडीफार, ते निघून जाते. डाळ्या सगळ्या अशा पद्धतीने आपण पुसून घ्यायच्या आहेत. तर बघा मस्त अशी पुसली गेली हरभऱ्याची डाळ. आता आपण टाकून घेणार आहेत मुंगाची डाळ.
दादू अभ्यास बिजी मावी.
ती पण अशाच पद्धतीने असे धरून घ्यायचा कपडा, तिला असं चोळून घ्यायचं. आपण नाही बी धुतलं ना तरी चालेल, पण असं मस्त स्वच्छ पुसून घ्यायचे डाळी. डाळींना पावडर वगैरे लावलेली असते ना, तर त्यासाठी आपल्याला हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. म्हणजे स्वच्छ कपड्याने असे पुसून घ्यायचे ओल्या कपड्याने. तर बघा खूप छान अशा मस्त पुसल्या जातात आणि आपल्या डाळी स्वच्छ होऊन जातात. तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या डाळी पुसून घेते. आणि तांदूळ तर आपले धुवूनच घेतलेले आहेत मी, तुम्हाला दाखवतेच मी कॉटनच्या ह्याच कॉटनच्या कपड्याने शेवट मी तांदूळ वाळायला घालणार आहे फॅन खाली. तर चला आपली उडदाची पण डाळ आता पुसून घेते. तर आता झाले आपल्या डाळी.
रामराज.
तर बघा उडदाची पण डाळ पुसून घेतलेली आहे.
ब्रँडेड.
तर बघा मी मस्त तांदूळ धुवून घेतलेले आहे स्वच्छ. बघा मस्त स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहे. तर आपण आता कॉटनचा कपडा टाकलेला आहे इथे, तर आपण कॉटनच्या कपड्यावर टाकून देणार आहे. मस्त फॅन खाली असे मोकळे सुकून घ्यायचे, त्यांना उन्हामध्ये टाकायचं नाही, उन्हामध्ये टाकायला चालत नाही, सावलीमध्येच त्यांना सुकून घ्यायचंय. हो मी आता मस्त तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कॉटनच्या कपड्यावरती टाकून दिलेले आहेत. आपण हे आता दिवसभर आपण फॅन खाली सुकू देणार आहेत, घरातच टाकून घेतलेले आहेत फॅन खाली, आणि त्यांना आपण असे हात देत राहायचे.
भेटायला आले.
तर चला चला तर मस्त तांदूळ काल धुवून टाकले मी, सुकू दिले, फॅन खालीच टाकले त्यांना कॉटनच्या कपड्यावरती, आणि रात्रभर असेच चाळणीमध्ये ठेवले आणि वरून हे ताटाने झाकून ठेवलेलं होतं. तर आता मस्त कोरडे झालेले तांदूळ कसे ओळखायचे कोरडे झाले दातात असं पटकन आवाज आला की समजायचे आपले तांदूळ मस्त झालेले. आता यांना मस्त भाजायचं आहे, त्यांचा कलर चेंज होईपर्यंत नाही भाजायचं त्यांना. आपल्याला हे सगळं डाळ्या वगैरे सगळं आता आपण भाजून घेतोय. चला तर आपण हे ना आता तांदूळ टाकून घेऊ.
तर चला आता तांदूळ टाकून घेते. आणि आपण ही चार वाटी तांदूळ पूर्ण घेऊन घेतलेले आहेत. मस्त आपल्याकडे गरम झालेली आहे आणि आपल्याला आहे ना कमी गॅसवरतीच त्यांना असं मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. कलर चेंज करायचा नाही आहे त्यांचा, आपल्याला फक्त त्यांना असं मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत. कलर वगैरे जास्त चेंज नाही करायचा आहे त्यांचा. आणि असं केल्याने ना खूप छान भाजणी होते आणि आपली चकली ना मस्त कुरकुरीत होते. पीठ पिठाचं सुद्धा खूप असं हे असतं, भाजणी व्यवस्थित झाली तरच आपलं चकली पण खूप छान होते. तर आता आपण अशा पद्धतीने बघा, आणि आपण हलवतच राहायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही. तर बघा मस्त असे भाजून घेते मी. तर चला आता हे पूर्ण मी भाजते, नंतर डाळ्या वगैरे पण भाजते. ते तांदूळमध्ये जो ओलावा असतो ना तो जाण्यासाठी त्यांना मस्त भाजावं लागतं, खरपूस खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे दहा मिनिटं तरी असं मंद आचेवर ढवळत राहायचं आहे. तर बघा आता मस्त झाले आपले तांदूळ. आपण ना आता तगारी घेतलेली आहे, जास्त नुसतं तगारी टाकली ना तर घाम फुटला असतं, तर त्यासाठी मी कॉटनचा कपडा टाकून घेतलेला आहे. आणि त्या कपड्यावरती टाकायचं आहे, म्हणजे ना आपले जो गरम वस्तूला घाम येतो ना तो घाम येत नाही, कॉटनच्या कपड्यात टाकून द्यायचं आहे. तर बघा आता मस्त, तर बघा आता मस्त आपण गरम तांदूळ टाकून घेतलेले आहेत कॉटनच्या कपड्यावरती. त्याला जे घाम येतो ना तगारीमध्ये, तर त्यासाठी तगारीमध्ये घाम येणार नाही म्हणून कॉटनचा कपडा टाकायचा. आपले तांदूळ घामचे परत ओले चिल्ले म्हणजे असे वातडे होऊ शकतील, त्यासाठी ना आपण कॉटनच्या कपड्यावर टाकत चालायचं आहे. तर बघा आता तांदूळ झाले, आता डाळ टाकून घेऊ. तर हरभऱ्याची डाळ तिला पण चांगलं ढवळतच राहायचं आहे. तिचा जो ओला पण असतो ना तो कमी होऊन दातात टाकल्यानंतर कटकन आवाज आला की तोपर्यंत तिला भाजत राहायचं आहे. तर बघा आपली डाळ बी मस्त भाजली गेली, तिला पण साईडला टाकून घेते. आता आपण मुंगाची डाळ भाजून घेणार आहे. तर आता आपण भाजून घेऊ मुंगाची डाळ. तिला पण आपण तसंच तांदूळ जशी भाजली ना मंद आचेवर तसंच भाजायचं आहे, मस्त खरपूस होईपर्यंत. म्हणजे भाजल्याने ना आपले वस्तू येत ना हलक्या हलक्या होता आणि पीठ आहे ना खूप छान असं कुरकुरीत सारखं, मग चकली ना खूप छान होते. तर त्यासाठी भाजणीसुद्धा व्यवस्थित हळूहळू याच्यानेच करायचं, कमी गॅसने. तर फुल गॅसने आपण पटक्यात भाजून घेऊ असं नाही, मंद आचेवरच तिला कोपर्यंत भाजावं लागतं. प्रत्येक वस्तूला दहा पाच पाच दहा दहा मिनटं तरी दिलं पाहिजे. आता ही आपली एक वाटी मुगाची डाळ भाजली गेली, आता अर्धी वाटी उडदाची डाळ. नंतर आता एक वाटी सा पोहे आणि अर्ध्या वाटी साबुदाणे असं भाजून घ्यायचं आहे. झालं मग आपलं. हे पहा आता मस्त थंड होतं आहे मुगाची डाळ. आणि ते आपण सगळे ओल्या कपड्याने पुसून घेतलेले होते डाळ्या, तर त्याच्यामुळे त्यांना काही जास्त टाईम लागत नाही आहे, पाच पाच मिनिटात होऊन जात आहे ते. तांदूळांना दहा मिनटं लागले कारण की त्यांना धुवून घेतलेले होते आणि मस्त असं कोरडे फॅनखालीच वाळून घेतलेले होते दोन तीन तास. तर तांदूळांनाच थोडा टाईम लागतो, त्यांना मंद आचेवर असे खरपूस भाजावं लागतात आणि डाळ्यांना बी ना मंद आचेवरच भाजावं लागतं आहे, लागू द्यायचं नाही अजिबात बी.
तर चला आता राहिलं पोहे आणि साबुदाणे. सगळं वेगवेगळं भाजायचं आहे, कारण की ना कोणत्या डाळीला म्हणजे आता हरभरा डाळीला जास्त टाईम लागतो, मुगाच्या डाळीला कमी टाईम लागतो, उडदाच्या डाळीला बी बारीक असल्यामुळे तिला पण कमी टाईम लागतो. तर असं वेगवेगळंच भाजावं लागतं सगळं. आता साबुदाण्याला थोडा टाईम जास्त लागतो, पोहेला काही एवढा टाईम लागत नाही. अशा पद्धतीने सगळं वेगवेगळंच भाजून करावं लागतं ते पद्धतशीर. आणि असं सगळं बारीक टीप जर लक्षात ठेवली ना तर आपली चकली खूप छान होते. तर माझा खूप दिवसापासून अनुभव आहे, म्हणजे ज्या ताईला पंचवीस वर्षापासून अनुभव त्यांच्याकडून शिकलेली आहे मी. तर म्हणून तुम्हाला दाखवते माझी चकली एवढी छान होते ना, तर म्हटलं अशा पद्धतीनेच करून पाहतो मी, खूप छान होते. तर चला आपली उडदाची डाळ पण झालेली आहे, आता टाकते मी साबुदाणे. तर बघा साबुदाणे सुद्धा मस्त भाजून घेतोय आपण. आता जिरं आणि धने हे बघा अर्धी वाटी जिरं घेऊन घेतलेलं आहे आणि त्याच्या थोडं निम्मे सॉरी अर्धी वाटी धने घेतलेले आहेत आणि त्याच्या निम्मे जिरं घेतलेले आहे. आपले पोहे पण भाजून घेतले. आता टाकते धने, जिरं भाजून घेते. झाले आपल्या वस्तू बघा सगळ्या मस्त थंड होऊ देते मी आता. मग नंतर आपण मस्त बार गिरणीवरून दळून घ्यायचे. तर चला आता आपल्याला ना चकलींचं पीठ भिजून घ्यायचं, त्यासाठी मी आता दोन वाटी दोन वाटी थोडं जाईल, तीन वाट्या करून घेते मी आता. हे पाय मस्त बारीक असं दळून आणायचं आणि गव्हाच्या पिठाच्या याच्यावर दळायचंच नाही, नाही तर मग आपली चकली ना नरम पडून जाते. तर गव्हाच्या पिठावर दळायचं नाही, तिला मस्त डाळीचं पीठ वगैरे बाहेरची चक्की राहिली ना मग डाळ घेऊन जायचं, डाळ दळायची पहिले, मग नंतर आपलं चकलींचं दळायचं. तर चला त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, थोडं हळद घेतलेली आहे आणि एक चमचा मीठ घेतलेलं आहे. आता तीन वाटी पिठासाठी आपण दोन वाटे पाणी घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये आपण तीळ टाकून घेणार आहे. दोन चमचा तीळ घेतलेली आहे आणि दोन चमचा आपण चटणी टाकून घेणार आहे. आता हे गरम करून घ्यायचं, चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर बघा आपण मस्त आता गॅसवर उकळून घेणार आहे ते. परत आपण एक चमचा इथं मीठ टाकून घेणार आहे. आपण त्याच्यामध्ये पिठामध्ये एक चमचा टाकलेला आहे ना, तर इथं एक चमचा टाकून घेतलेला आहे, म्हणजे असे दोन चमचे मीठ टाकले मी. चवीनुसार मीठ चटणी तुमच्या अंदाजानुसार टाका. तर चला आता हे मस्त उकळून घेऊ. तर आपण आहे ना एका साईडला दोन पळी तेल गरम करून घेणार आहेत मोहन देण्यासाठी. त्याचं मोहन देऊन घ्यायचं आहे. तर तेल ठेवलेलं आहे मी वाटीमध्ये गरम करायला. तर आपलं तेल मस्त गरम झालं, आता मोहन देऊन घेते. आपलं पाणी उकळलेलं आहे, बंद करायला.
टाकून घेते मी. गरम होतं तर असं चोळून घ्यायचं थोडं, पूर्ण पिठाला आहे ना चोळून घ्यायचं आहे ते तेल मस्त, म्हणजे मोहन दिलं आहे ना आपण गरम तेलाचं तर. आणि दोनच चमचा तेल टाकायचं आहे आपलं, तीन वाट्या पीठ आहे ना. जास्त बी तेल टाकलं ना तर मग जास्त तेलकट होते ती चकली. आणि आपण कसं भाजणे खूप छान अशी मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेली आहे, हलके होईपर्यंत डाळ तांदूळ डाळ्या. आणि मग मस्त दळलेलं ना, तर त्यामुळे आपलं पीठ आहे ना खूप हलकं असतं, त्यामुळे चकली खूप नरम येते. तर त्यामुळे तेल आहे ना जास्त टाकायचं नाही ना, खूप तेलकट होते चकली. तर बघा थोडंसं, जास्त नाही, दोनच चमचे तेल टाकायचं, दोन पळी दोन चमचे. तर बघा आता मी टाकून घेते पाणी, एवढं पाणी लागूनच जाणार. आणि आपल्याला आहे ना आता अजून परत गरम पाणी करून वरून टाकता येतं जसं लागलं तसं. दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे ना, तर असं झालेलं आहे ते. हे बघा आता त्याला थोडं थंड होऊ देते, खूप असं गरम लागतंय ते, त्याला झाकून ठेवायचं. नंतर जसं लागलं तसं गरम पाणी टाकून त्याला अजून परत आपण त्याला चोळून घ्यायचंय चांगलं. आणि तुम्हाला चटणी मीठ आपल्या अंदाजानुसार टाका, वाटीला एक चम्मच बी टाकलं तरी चालतं. आमची चटणी थोडी तिखट आहे त्यामुळे मी दोन तीन वाटींना दोनच चम्मच टाकले, तर तुम्ही एक वाटीला एक चमचा सुद्धा टाकू शकता. आता हे आपण झाकून ठेवू दहा मिनिटं. आता आपण हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते चांगलं वाफ पकडून घेईन. गरम खूप गरम आहे ना, जरा झाकून ठेवायचं. चला आपले आता दहा मिनिटं झालेले आहेत, आपण बघू बरं. पीठ बघा मस्त थोडं थंड बी झालं आणि बघा किती मस्त फुललं, कोरडं असं कोरडं झालं ते. आता आपलं पीठ दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण खोलून पाहिलं तर बघा आपलं पीठ कसं झालेलं आहे मस्त. तरी आपण थोडं आता गरम पाणी केलेलं आहे आणि गरम पाणीचा हात लावून लावून ते चोळणार आहे. परत अजून अर्धी वाटी आपलं लागून गेलं गरम पाणी आणि आपण एवढ्या पाण्याने मस्त चोळून घ्यायचं आहे. हळूहळू हळूहळू तीन वाट्या पाणी लागून जातं त्याला, थोडं थोडं टाकून करायचं. जास्त जर कोरडं राहिलं ना मग ते चकलीसुद्धा तुटते आपली, तर त्यासाठी ना नरमच ठेवावं लागतं थोडं. टाकत अजून. तर बघा आपण अजून टाकून घेतलेलं आहे थोडं. तर आपलं हे तीन वाटी पाणी लागलेलं आहे, तीन वाटी पिठाला. आपण पहिले दोन वाटी टाकून घेतलेलं होतं, झाकून दिलेलं होतं ना. आता मस्त एक वाटी गरम पाणी करून त्याच्याने मस्त आपण मळून घेतोय पीठ. बघा आता मस्त झालं. आणि आपण आहे ना याच्या दळताना धने जिरं टाकून घेतलेलं आहे ना. आता नंतर ओवा टाकल्या आपण, तीळ टाकली, चटणी टाकली, मीठ टाकली, थोडीशी हळद टाकली आणि मस्त तेल टाकून मोहन दिलं. आणि आपली चकली बघा आता मस्त होणार आहे. तर मी अशा पद्धतीनेच करून घेते, तर खूप छान होते आपली चकली. बस थोडं आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि मस्त आता तेल लावून थोडं चोळून घेणार आहे.
लवकर बना.
तर बघा असं मस्त भिजून घ्यायचं आहे पीठ नरम. तर आपण बघा आता सोऱ्याला पण तेल लावून घेणार आहे. मस्त तेल लावून घ्यायचं. चलो टाकून हे पहा असं टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे हा सोरा राहिला नाही तर याच्याने मस्त चकली पडते. तर बघा मस्त आपली चकली किती छान होती आणि त्याला असा आकार द्यायचा आहे. तर बघा आता आपण मस्त तेल गरम झालेलं आहे आपलं, चकली टाकून घेणार आहे. लगेच हलवायचं. तर आपण ना यांना मंद गॅसवर तळावं लागतं ते आपल्याला मस्त. तर छोट्या मोठ्या आकार आपल्यावर असतो तो कसा करायचा. मस्त होत आहे आपल्या चकली. चला आता आपण मस्त चकली टाकून घेणार आहे. मस्त आपली चकली बघा तेलात मस्त छान असे ठेवलेली. आता आपण तिला मस्त तळून घेणार आहे. तर बघा आता मस्त आपण उलट्या करून घ्यायच्या आहेत.
तर बघा अशा मस्त झाल्या की मग काढून घ्यायच्या आहेत. अशा मस्त कुरकुरीत लाल झाल्या, असं कुरकुरीत सारख्या वाटायला लागल्या. हे पहा आवाज येतोय. तर अशा पद्धतीने झाल्या की काढून घ्यायचे. आपण करून घेऊ. आपली चकली किती छान झालेली आहे. अशा पद्धतीने सगळ्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. तर खूप छान झालेली आहे आपली चकली. आणि तुम्हाला तोडून मी दाखवते मी. तर हे बघा मस्त अशा कुरकुरीत कुरकुरीत झालेल्या आहेत. हे बघा आवाज सुद्धा किती छान येतोय ना. आणि बघा अशा मस्त कुरकुरीत तळायच्या आहेत. खायला बी खूप छान झालेली आपली चकली. अशा पद्धतीने करून घ्या. कसे वाटले ते आमचं बनवलेली चकली तर कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तर आपली चकली बघा किती छान झालेली आणि मस्त अशी कुरकुरीत जमलेली आपली चकली. तर खूप छान झालेले आहेत, खायला पण खूप भारी लागत आहे. हे पहा, आणि मस्त मंद आचेवरच तळायचं आहे त्यांना. जोपर्यंत आपल्या चकलींना फेस येतोय ना तोपर्यंत ती चकली पूर्ण होत नाही. पूर्ण फेस बंद झाला की समजायचं आपली चकली तळलेली झालेली. अशा पद्धतीने कुरकुरीत होतात त्या. पहिले फुल जरासं फुल गॅसवर तळून घ्यायचं, नंतर मंद गॅसवर थोडा वेळ होऊ द्यायचं आहे. पूर्ण फेस येणं बंद झालं की समजायचं आपली चकली झालेली आहे. तर अशा पद्धतीने जर केले ना तर खूपच छान होतात. तर चला.